जिल्हास्तरीय शासनमान्य शालेय कुस्ती स्पर्धा खोपोली येथे संपन्न. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय अलिबाग तर्फे जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा कार्मेल कॉन्व्हेंट स्कूल खोपोली येथे संपन्न झाली. या स्पर्धेत 15 तालुक्यातील 350हून अधिक कुस्तीपटूंनी सहभाग घेऊन विभागीय स्तरावर आपली निवड व्हावी या उद्देशाने आपले कौशल्य पणाला लावले. पहिल्या दिवशी मुलींच्या तर दुसऱ्या दिवशी मुलांच्या स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी युवा उद्योजक आणि काशी स्पोर्ट्स सेंटरचे संस्थापक विक्रम साबळे, पोलीस निरीक्षक सचिन हिरे, पोलीस निरीक्षक सचिन पवार, उपनिरीक्षक सुरेश गागरे, मुख्याध्यापक सिस्टर निर्मल मारिया, गौरव तिवारी, शिवछत्रपती पुरस्कार विजेते मारुती आडकर, रायगड जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष भगवान धुळे, जयेंद्र भगत, स्पर्धा प्रमुख राजाराम कुंभार, माजी नगरसेवक महादू जाधव, माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम, सचिव किशोर पाटील, खालापूर तालुका कुस्तीगीर संघाचे गुरुनाथ साठिलकर आणि प्रमोद भगत आदी मान्यवरांची उपस्थिती होती. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी खालापूर तालुका समन्वयक जगदीश मरागजे, क्रीडा शिक्षक समीर शिंदे, अमित विचारे, जयश्री नेमाणे, दिवेश पालांडे, धनश्री गौंडा यांनी मेहनत घेतली. स्पर्धेसाठी पंच म्हणून राष्ट्रीय पंच सावळेराम पायमोडे, रोशनी परदेशी, विनोद जाधव यांनी मोलाची कामगिरी बजावली. वेद मरागजे, क्षितिजा मरागजे, सुशील पावशे, प्राण भगत, हंसिका कुंभार या कुस्तीपटूंच्या कुस्त्या प्रेक्षणीय ठरल्या. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.